कालच्या भाऊच्या धक्क्यामध्ये एक सदस्य घराबाहेर गेला आणि ती सदस्य म्हणजे ईरीणा होती. तसं सगळ्यांनी पहिल्यापासूनच अंदाज लावला होता की ह्या वेळेस ईरीणा ही घराबाहेर जाऊ शकते. गेम हा चांगला खेळत होती, पण घरामध्ये आणि स्वतःचं मत मांडण्यामध्ये योगदान दिसत नव्हतं. भाषा हा तिच्यासाठी मोठा प्रॉब्लेम हा आपल्याला पहिल्यापासूनच दिसला. नेहमीप्रमाणे वैभव कधी इरिनाचा स्टँड घेतला नाही आणि तिच्यासाठी कधी बोलला नाही. काल ती घराबाहेर जातानाही काही खास असा व्यक्त झालेला आपल्याला दिसला नाही, पण मात्र अरबाज हा ईरीणा गेल्यावर बराच दुखी झालेला दिसला. एपिसोडमध्ये जर हायलाइट काही असेल तर तो निक्कीने केलेला दावा. टीम ए मधून ती कोणालाही ट्रॉफी जिंकून देणार नाही. रितेशने निक्की आणि आर्यासाठी एक रियालिटी चेक म्हणून स्वतःचे डोळे उघडण्यासाठी काही व्हिडिओज दाखवले आणि त्या व्हिडिओजमध्ये नेमकं काय होतं ह्याची आयडिया ही आर्याला तर पहिल्यापासूनच होती, पण मात्र निक्कीसाठी हा सगळ्यात मोठा धक्का होता. आर्या ही बिग बॉसच्या घरातील एकमेव अशी कंटेस्टंट आहे जी इंडिव्हिज्युअल खेळतीये आणि समोर कोण असेल याचा विचार न करता आणि न घाबरता टीम ए ला जर कोणी समोरून भिडत असेल तर ती फक्त आर्या आहे. दुसरीकडे घनश्याम ह्या आठवड्यात बोलताना दिसला नाही, म्हणून त्याच्यासाठी एक स्पेशल टास्क ठेवला गेला आणि त्या टास्कमध्ये पण तो काही तिथं बोलू शकला नाही. ह्यावरून रितेशचा मात्र पारा बराच फुटला. टास्कमध्ये घनश्यामला टॅग द्यायचे होते आणि ज्यावेळेस चावीचा माकड हा टॅग द्यायची वेळ आली त्यावेळेस मात्र तो गप्प उभा राहिला. आता घरामध्ये चावीचा माकड कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे, तरी सुद्धा ज्यावेळेस तोंडावर बोलून खेळायची वेळ आली त्यावेळेस मात्र तो तिथे आपल्याला गप्प उभा राहिलेला दिसला. असं नाहीये की पुढारी कधी बोलतच नाही. टीम बी मधल्यांना किंवा निक्कीला मागून वाटेल तसं बोलतो, पण ज्यावेळेस समोरून खेळायची वेळ येते त्यावेळेस मात्र शांत उभा राहतो. आणि शेवटी जान्हवीची दरवेळेसची नाटकं आणि रडून रडून सिंपती मिळवण्याचा प्रयत्न हा सुरूच राहिलेला आपल्याला दिसला. तर अशाच महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. जिओ सिनेमावर चोवीस तास उपलब्ध.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.